सर्वप्रथम आजच्या होणाऱ्या पत्रकार परिषदेसाठी मी आपल्या सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत करते. गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस हा समारोप सोहळा हा महाड येथे संपन्न होणार आहे. महाराष्ट्राची जी लोकपरंपरा आहे त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची जी संस्कृती आहे कलेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्यांदाच आपल्या महाडसारख्या ऐतिहासिक शहरामध्ये या ठिकाणी सादर होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राची लोकपरंपरा या भावनेतून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. हा सोहळा संपन्न होत असताना महाराष्ट्रामधला महाराष्ट्रामधली जी ज्या ज्या काही जी काही सांस्कृतिक ज्या काही गोष्टी आहेत, कला आहे, या माध्यमातून एक अभूतपूर्व असा भव्य दिवस सोहळा पहिल्यांदाच या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी शहरामध्ये महाड असेल, पोलादपूर असेल, माणगावच्या प्रत्येक जनतेला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. आणि तोही विनामूल्य त्या ठिकाणी सगळ्यांसाठीच हे आपण पहिल्यांदाच महाड सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये घेऊन आलेलो आहोत. सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या मा त्यांच्या उपस्थितीमध्ये हा अतिशय सुंदर असा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. महाराष्ट्रामधले नामवंत जितके कलाकार आहेत तेही या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमाचं सर्वात महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी आपल्याला तो देखावा त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही माझी विनंती राहणार आहे की संपूर्ण महाड पोलादपूर माणगावच्या जनतेकरता की पावसाचा या ठिकाणी विचार न करता कितीही पाऊस आला तरीसुद्धा अतिशय सुंदर अशा सर्व नियोजनामध्ये आपण ह्या सोहळ्यासाठी प्रत्येकाने उपस्थित राहावं ही विनंती आज आपल्या ह्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आहेत प्राजक्ता गायकवाड आहे, ऋतुजा जुन्नरकर, गिरिजा प्रभू आहेत, शुभंकर तावडे आहेत, प्रथमेश परब, सिद्धार्थ चांदेकर आणि मृण्मयी देशपांडे हे असे सर्व कलाकार या ठिकाणी आणि लावणी सम्राज्ञी नमिता पाटील सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे.
येणाऱ्या सर्व रसिकांसाठी बसण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामध्ये कक्षवार तिथं वर्गीकरण केलेलं आहे. येता जाताना सोयीचं राहील अशा पद्धतीने येण्या जाण्यासाठी सुद्धा ॲक्सेस निर्माण केलेले आहे. याखेरीज पूर्ण पेंडॉलमध्ये स्क्रीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. समजा एखादा जर उशिरा आला आणि त्यांना मागे बसावं लागलं तर त्यांना सुद्धा तो कार्यक्रम आपण प्रत्यक्ष पाहतोय आणि तो फार लांबचा वाटू नये अशा पद्धतीने पेंडॉलमधल्या पेंडॉलमध्ये सुद्धा तिथं सगळी उपाययोजना केलेली आहे. आणि याखेरीज संपूर्ण पेंडॉल हा वॉटरप्रूफ आहे, पाण्याचा थेंबही आत येणार नाही अशा पद्धतीचं नियोजन संपूर्ण चांदे ग्राउंडवरती करण्यात आलेलं आहे.
बोला ना तुम्ही. तुम्ही बोला.
त्याच्यामुळं रसिकांनी येताना अगदी बिनधास्तपणे कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी यायलाच पाहिजे अशा पद्धतीचा कार्यक्रम महाडमध्ये तेवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता पार पडणार आहे.
हा कार्यक्रम.